यांचे आजच्या लोकांनी विचार ऐकले ते आपले नवे अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी गेले सात वर्ष आपल्या सगळ्यांच्या संघटनेचं नेतृत्व केलं आणि अडचणीच्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आधार दिला. ते जयंतराव पाटील, व्यासपीठावरचे मान्यवर, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण बंधू भगिनी मित्र, असा हा दिवस एक प्रकारचा संमिश्र भावनेचा, संमिश्र भावना ही जी मी म्हणतो आणि त्याचं कारण गेले अनेक वर्ष ज्यांनी अहोरात्र कष्ट केले, साथ दिली, त्या जयंतरावांना आज त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे ते बाजूला झाले आणि नव्या कार्यकर्त्याला संधी द्यावी ही अत्यंत आग्रहाची मागणी जवळपास गेली दोन वर्ष त्यांच्याकडून होती, त्याची आज पूर्तता होती. मला आनंद आहे शशिकांत शिंदेच्या सारखा कार्यकर्ता असं तुमचं नेतृत्व करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरेल याची मला खात्री आहे. शशिकांत याचा उल्लेख त्यांनी केला, एका माथाडी कामगाराचा मुलगा माथाडी बोर्डामध्ये कारकुनाची नोकरी करणार, आणि विचारानं गांधी, नेहरू, यशवंतराव चव्हाण यांची भूमिका स्वीकार हा कार्यकर्ता त्या मुळशीत तयार झाला. मला आठवतंय की एकोणीसशे साधारणतः पासष्ट त्रेसष्ट साली मी पहिल्यांदा मुंबईत आलो होतो. त्याच्या आधी मुंबई मी पाहिली नव्हती. आणि आल्याच्या नंतर सांगोला हा सोलापूर जिल्ह्याचा एक तालुका आणि त्या सांगोल्याचे माझे काही मित्र होते आणि त्यांच्या वडील गोदीमध्ये काम करत होते. आम्हाला गोदी माहिती नाही. बारामती तालुका हा दुष्काळी तालुका, समुद्र पाहिला नाही. इथं आल्याच्या नंतर त्या सांगोल्याच्या कार्यकर्त्याला विनंती केली की तुझी गोदी मला दाखव. आणि गोदीमध्ये गेलो आणि कष्ट करणारा, पाठीवर ओझं वाहणारा माथाडी कामगार मला पहिल्यांदा त्या ठिकाणी बघायला मिळाला. पण तेव्हापासून त्या कष्टकऱ्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये एक वेगळी भावना झाली आणि ती नंतरच्या काळामध्ये मला विधानसभेमध्ये जाता आलं, शासनामध्ये जाता आलं, चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करता आलं, त्यांच्या विचारानं काम करणाऱ्या मुंबईच्या सगळ्या संघटना त्यांच्याशी सुसंवाद ठेवण्याची संधी मिळाली. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची शक्ती ही माथाडी कामगारांची होती. अण्णासाहेब पाटलांचं नेतृत्व आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं त्यांना साथ, त्यातून एक जबरदस्त शक्ती या मुंबई शहरात या कष्टकऱ्यांनी उभी केली हे पाहायला मिळालं. आणि त्याच यंत्रणेमध्ये, त्याच मुळशी मुळशीमध्ये, माथाडी बोर्डामध्ये काम करणारे जे अनेक कार्यकर्ते हे जे होते त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे हे एक. आणि तेव्हापासून मी त्यांना पाहतोय, ते आजपर्यंत पाहतोय, सामान्य माणसाची बांधिलकी आणि विचाराची निष्ठा या दोन गोष्टीवर या ग्रस्तांनी आयुष्यात कधी तडजोड केली. महाराष्ट्राच्या विधानसभेत आले एकदा, दोनदा, मला वाटतं तीनदा, नक्की माहिती नाही. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात काम केले. संघर्ष असला की त्या संघर्षाला सामोरं जा म्हणल्यानंतर शशिकांतनी कधी नाही म्हणले. सातारची लोकसभा, लोकसभेच्या सातारचं चित्र इतरांच्या पेक्षा वेगळं होतं. छत्रपतींच्या घरातले व्यक्ती निवडणूक लढवते, तिच्या विरुद्ध निवडणुकीला उभं राहायचं, फारशी कोणाची तयारी नव्हती. सकाळी शशिकांत भेटायला आले, बोलता बोलता विचारलं, सातारचं काय करायचं? त्याने काय सांगत जातं म्हणजे उभे जाता तुम्ही म्हणता तर जातो. म्हणजे निवडणूक अवघड आहे, ते अवघड असो सोपी असो, तुमचं म्हणणं तुमचा शब्द हा पडणार नाही, हा शशिकांत जातो. पुन्हा निवडणुकीमध्ये यश आलं नाही, पण पराभव सुद्धा मला आकडा लक्षात नाही, तो अतिशय थोड्या वर्षात, किती वर्ष आहे, छत्तीस हजार, अतिशय थोड्या वर्षांनी लोकसभेला निवडणुकीत त्या ठिकाणी यश आलं नाही, पण त्यांनी उमेद सोडली नाही. आणि म्हणून आज ज्यावेळी संघर्षाचा काळ आहे, त्या संघर्षाच्या काळात त्या संघर्षाच्या काळात परिस्थितीशी संघर्ष करण्याची ताकद आणि दृष्टी ज्यांच्यामध्ये आहे अशा कार्यकर्त्यांच्यामुळं पक्षाच्या स्थिती सत्ता असो अथवा नसो याची कधी चिंता करायची नसते. या कष्टकरी आणि हिंमतवान कार्यकर्त्यांच्या जोरावर मला शंभर टक्के खात्री आहे की येत्या चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जयंतराव पाटील असो, शशिकांत शिंदे असो आणि तुम्ही सगळे असाल, तुम्हा सगळ्यांच्या नेतृत्वावर राष्ट्रवादी Congres पुन्हा उभा राहील याची आपण चित्र बदलायचं. गेली सात वर्ष कष्टाची होती आणि याची जबाबदारी जयंतरावांनी घेतली. चालू जीवनामध्ये विचारानं काम करणं ही त्यांची प्रवृत्ती आहे. मी ज्यावेळेला युवक काँग्रेसमध्ये काम करत होतो पुण्याला, आणि आमची एक पद्धत होती, दररोज संध्याकाळी पुण्याच्या Congres हाऊस त्या ठिकाणी जमायचं, गप्पा गोष्टी करायच्या. आणि त्याच काळामध्ये महाराष्ट्राच्या काँग्रेसचं नेतृत्व हे राजाराम बापू पाटील जयंतरावांचे वडील यांच्याकडे होतं. आम्ही पाहिलं जवळून त्यांना कार्यकर्त्यांची इज्जत प्रतिष्ठा कशी राखली जाते, त्यांना प्रोत्साहन कसं दिलं जातं, हे बापूंनी आयुष्यभर केलं. आणि त्यांच्या हाच विचाराचा वसा घेऊन जयंतराव काम करतात. मला आठवतं, विधानसभेची निवडणूक आली, त्यांच्या घरावर आभाळ कोसळलं होतं, संकट होतं, ते तरुण होते. मला असं मी त्यांच्या गावी गेलो पहिल्या निवडणुकीच्या आधी नव्वदला, आणि तिथं बाजूला घेऊन निवडणूक लढवावी लागेल हे त्यांना सूचित केलं. सोपी निवडणूक नाही म्हणजे नाही, निवडणूक लढली. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत स्वतः कधी अपयश त्यांनी पाहिलं नाही.
कुठली जबाबदारी द्या, धैर्याने घेणार. मला आणखीन एक गोष्ट आठवते, जयंतरावना आठवत असेल, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे करायचं होतं. त्या मंत्रिमंडळामध्ये Congres आयचे लोक होते, आपले लोक होते. मी चर्चा केली काही लोकांशी, मी माझा विचार केला आणि काही सहकार्यांना कॉन्टॅक्ट केलं. त्याच्यात जयंतराव होते. जयंतरावना म्हणलं की तुम्हाला मंत्रिमंडळात यावं लागेल. ते म्हणजे काय करायचं? म्हणजे अर्थ खात्याचे मंत्री. ते अर्थ अर्थ खात्याचं मंत्री एकदम हे काम सोपं नाही. म्हणजे जयंतराव, कर्तृत्वाच्या बाबतीत तुमच्यात काही कमतरता नाही, अर्थ तर अर्थ. आणि मला असं वाटतं की सतत किती वर्ष, नऊ वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेत अंदाजपत्रक मांडण्याचं ऐतिहासिक काम ज्यांनी ज्यांनी केलं त्याच्यामध्ये जयंतरावचा उल्लेख करावा. आणि नंतरच्या काळामध्ये अनेक मंत्री, उद्योगमंत्री, एक संकट आलं महाराष्ट्रात, तुम्हाला आठवत असेल की त्या संकटाच्यामुळं आर आर पाटलांना राजीनामा द्यायला लागला. आणि त्यावेळेला कुणी त्या जबाबदारी घेतली पाहिजे गृह खात्याची, ती त्यांनी घेतली आणि मुंबईकरांना एक प्रकारचा विश्वास दिला. यथार्थ सत्य आहे की कर्तृत्व याच्या बाबतीत यत्किंचितही कमतरता नाही आणि असलेली प्रत्येक जबाबदारी धैर्यानं, विचारानं, संयमानं ही करायची, ही भूमिका त्यांनी कधी सोडली नाही. सात वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ठिकठिकाणी गेले, कार्यकर्ते उभे केले, फाटाफूट झाले, नवीन कार्यकर्ते उभे केले. आणि आजही मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वाने शशिकांतच्या साथीनं पुन्हा एकदा हा पक्ष मजबूत उभा राहील आणि महाराष्ट्राचं नेतृत्व. आणि म्हणून हे काम त्यांनी अतिशय उत्तम केलं.
आज अनेक प्रश्न होत आहेत. दिल्लीची सत्ता काही ठराविक लोकांच्या हातात आहे, महाराष्ट्राची सत्ता त्यांच्याकडे आहे. जे तुमच्या आमच्याबरोबर होते, ज्यांना तुम्ही आम्ही सगळ्यांनी शक्ती दिली, ते लोक सत्ताधाऱ्यांच्यावर गेले. आणखीन काही होते तेही त्यांच्यावर गेले. अनेक आव्हान आहे, पण या आव्हानाच्या स्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्ष उभा करणं आणि त्याहीपेक्षा आज महाराष्ट्राचा सामान्य माणूस आणि महाराष्ट्रातला तरुण माणूस आज अस्वस्थ आहे.